नमस्कार, मी guru patade पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आहे मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा kasarde taambalwadi येथे आणि आज आहे शाळेचा पहिला दिवस आणि त्या पहिल्या दिवसानिमित्त मी माझ्या मुलींना म्हणजे त्रिशा आणि पूर्वीला सोडायला आलो आहे. समोर दिसतोय तो शाळेचा गेट, शाळेचा एंट्रन्स. एक सुंदर अशी शाळा आहे आणि उजव्या हाताला वळल्याच्या नंतर इथे एक सेल्फी पॉईंट आहे. हा एक अनोखा सेल्फी पॉईंट आहे, याचा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. माझं पण शिक्षण म्हणजे बालवाडी ते चौथी ह्याच शाळेमध्ये झालेलं आहे आणि ही आमची सुंदर शाळा आहे. आणि समोर चालतंय ते आमचे मुख्याध्यापक, शाळेचे मुख्याध्यापक निलेश ठाकूर सर. पहिलीमध्ये प्रवेश केलेल्या मुलांचं आमच्या शाळेत अशा प्रकारे स्वागत केलं जातं. तर साईचं स्वागत होत आहे सुनील साईम यांच्या हस्ते. तर चव्हाण यांच्या हस्ते योहनचं स्वागत होत आहे आणि सुदर्शनचं स्वागत करतायत आमच्या शाळेच्या शिक्षिका ठाकूर मॅडम. तर ही आहे माझी मुलगी, छोटी मुलगी पूर्वी, तिचंसुद्धा स्वागत होत आहे. ती पण यंदा पहिलीमध्ये प्रवेश करते आहे. तर एक विद्यार्थी तिसरीमध्ये सुद्धा प्रवेश करतोय आणि त्याचं स्वागत माझ्या हस्ते होत आहे. तर ह्या चारही विद्यार्थ्यांचं औक्षण करतायत आमच्या शाळेच्या शिक्षिका ठाकूर मॅडम. काही व्हिडिओज, काही फोटोज मी क्लिक करू शकलो नाही, कारण काय शाळा व्यवस्थापन समितीचा मी स्वतः अध्यक्ष असल्यामुळे काही गोष्टी माझ्या हातातून करण्यात आल्या. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे की मुलांना शाळेची आवड निर्माण व्हावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण काय मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी ह्या एकाच उद्देशाने हा मी व्हिडिओ बनवत आहे. चला भेटूया आपण एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या.